Jokes Vinod video शेवटपर्यंत पहा आणि लाईक करा.
गुरुजी, पांडू, इंग्लंड दूर की चंद्र दूर? पांडू, गुरुजी, असला साधा प्रश्न मला का विचारता? इंग्लंड दूर. गुरुजी, ते कसं काय? पांडू, चंद्र आपण इथून पाहू शकतो, इंग्लंड पाहू शकतो का? पांडू, शेठ, सुपाऱ्या कशा किलो? दुकानदार, त्या खराब सुपाऱ्या अकरा रुपये किलो, या उत्तम सुपाऱ्या तीस रुपये किलो. पांडू, मग मला अकरा रुपये भावाच्या द्या. दुकानदार, अरे पांडू, तुझे तर वडील आमच्या दुकानातील चांगली वस्तू घेतात, मग ती कितीही महाग असू दे, आणि तू हलक्या सुपारी घेतोस. पांडू, पाहुण्यांसाठी पाहिजे तो. पांडू, मी हा जो अंगात घातला आहे तो प्रवासी सूट आहे. गणू, प्रवासी सूट म्हणजे काय? पांडू, हा सूट माझ्या आजोबांकडून वडिलांकडे आणि वडिलांकडून माझ्याकडे प्रवास करत आलाय म्हणून. पांड्या रागाने, गुरुजी, तुम्ही मला या गणिताच्या पेपरात शून्य मार्क द्यायला नको होतं. गुरुजी, पांड्या, तुझं बरोबर आहे, मलाही पटतंय, पण शून्यपेक्षा कमी मार्क देण्याची आम्हाला परवानगी नाही. हॉटेलमध्ये शिरा खाता खाता पांडू वडिलांना म्हणाला, बाबा, माझ्या शिऱ्याच्या प्लेटमध्ये माशी आली आहे. वडील म्हणाले म्हणाले अरे हळू बोल, अगोदर माशीला लागून असलेला शिरा वगळून बाकीचा अर्धा शिरा संपव आणि मग ही माशी हॉटेलमधल्या मुलाला दाखव, म्हणजे तो नवी अख्खी शिरा प्लेट तुला आणून देईल. पांडू, बाबा, तुम्ही कॉलेजला असताना तुम्हाला प्राचार्यांनी दोन वर्षाकरता कॉलेजमधून बाहेर काढून टाकलं होतं असं तुम्हीच मला सांगितलं होतं. वडील, हो हो, पण काय रे, आज कॉलेजमधून घरी येताच तुला कसं काय आठवलं? पांडू, कारण एवढंच आहे की त्या इतिहासाची पुन्हा पुनरावृत्ती झाली आहे. पांडू, आई, बाबांच्या डोक्यावर केस एवढे विरळ कसे काय ग? आई, अरे ते प्रत्येक गोष्ट अतिशय विचार करून करतात ना, म्हणून. पांडू, आई, तू कुठलीच गोष्ट गोष्टीचा विचार करण्याच्या भानगडीत पडत नाहीस ना, म्हणून तुझे केस दाट आहेत का? पांडू आईला विचारतो, मी शेजारच्या गणूकडे खेळायला जाऊ का? आई, अजिबात नाही, मला तो गणू आवडत नाही, त्याला मारामारी करण्याऐवजी काहीच येत नाही. पांडू आईला म्हणतो, मग मी निदान मारामारी करण्यासाठी तरी जातो त्याच्याकडे. जाऊ का गं आई?
एक पोलीस अधिकारी हवालदाराला म्हणाला, पांडू, तू बंदूक चालवताना बरोबर नेम धरत जा. मगाशी तू बंदूक बंदुकीतून झाडलेली गोळी मलाच लागली असती, पण थोडक्यात नेम चुकल्याने मी वाचलो बघ. हवालदार म्हणाला, माफ करा साहेब, यापुढे अशी चूक मी होऊ देणार नाही. रस्त्यात भेटलेल्या गण्याला पांड्या म्हणाला, तुला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. यावर गण्या म्हणाला, बरोबर आहे, कारण मी रोज हा कुठेतरी असतोच. पांड्याने विचारलं, बाबा, आकाशवाणी आणि दूरदर्शन केंद्र ही उंचीवरच का असतात हो? वडिलांनी उत्तर दिलं, काही कलावंतांचे रटार रटाळ कार्यक्रम चालू असताना कुणालाही त्याच्यावर दगड किंवा अंडी फेकता येऊ नये म्हणून. शेजारच्या काकांनी पांडूला विचारलं, काय रे पांडू, तुला शाळेत जायला आवडतं का? पांडूने उत्तर दिलं, काका, मला नुसतं शाळेत जायलाच नाही आवडत असं नाही, तर शाळेतून यायलाही आवडतं, पण फक्त शाळेत बसायला मला आवडत नाही बघा. पक्या, मी आणि माझी बायको वीस वर्षापासून सुखी होतो. पांडू, मग काय झालं? पक्या एकदम गप. पांडू, सांग की हो. पक्या, काय नाही, आमचं लग्न झालं नंतर. पांडू हवालदाराने चार शाळकरी पो पोरट्यांना धरून आणलेले पाहून इन्स्पेक्टर प्रधान हतबद्धच झाले. त्यांनी विचारलं, काय रे पांडू, हा काय प्रकार? अहो, या कार्ट्यांनी राणीच्या बागेत भयंकर प्रकार केला. इतक्याशा मुलांनी भयंकर असं काय केलं असेल असा प्रश्न पडून प प्रधानांनी पोरांकडे मोहरा वळवला. पहिल्या पोराला विचारलं, तुझं नाव काय आणि हवालदारानं पकडलं तेव्हा तू नेमकं काय करत होतास राणीच्या बागेत? पोरगा निरागस चेहऱ्याने म्हणाला, माझं नाव नन्या, मी सिंहाच्या पिंजऱ्यात शेंगदाणा टाकण्याचा प्रयत्न करत होतो. आता दुसरा, माझं नाव मन्या, मीही सिंह सिंहाच्या पिंजऱ्यात शेंगदाणा टाकायचा प्रयत्न करत होतो. तिसरा मुलगा, माझं नाव विन्या, मी पण सिंहाच्या पिंजऱ्यात शेंगदाणे टाकायचा प्रयत्न करत होतो. चौथा मुलगा स्फुंदत स्फुंदत पुढे आला आणि म्हणाला, माझं नाव शेंगदाणे.
एके दिवशी वे वेदनांनी बेजार झालेला पांडू डॉक्टरांच्याकडे कसाबसा गेला. पांडू, डॉक्टर साहेब, हा पोटात अगं आई गं खूप दुखतंय. डॉक्टर, अच्छा, हे सांग शेवटचं कधी आणि काय जेवला होतास? पांडू, जेवण नेहमीचंच हो, रोजच्यासारखं. डॉक्टर, अच्छा अच्छा, दोन बोटांची खूण करत, इकडे शेवटचं कधी गेला होतास? पांडू, रोजच कै प्रयत्न करतो पण होतच असे नाही. गेले तीन दिवस. डॉक्टर समजले याला. डॉक्टर आत गेले. आतून एक औषधाची बाटली आणि सोबत एक कॅल्क्युलेटर पण घेऊन आले. पांडूला विचारलं, घर किती दूर आहे तुझे? पांडू, एक किलोमीटर. डॉक्टरांनी कॅल्क्युलेटरवर काही आकडेमोडी केली व चार चमचे औषध टाकून एका वाटीत ओतले. डॉक्टर, वाहनाने आलास की चालत? पांडू, चालत. डॉक्टर, अह, जाताना धावत जा. डॉक्टरांनी परत कॅल्क्युलेटरवर आकडेमाडी आकडेमोडी केली व वाटीतले थोडं औषध काढून घेतलं. डॉक्टर, घर कितव्या मजल्यावर आहे? पांडू, तिसऱ्या मजल्यावर. डॉक्टरांनी परत कॅल्क्युलेटर आकडेमोड केली व वाटीतील थोडे औषध काढून घेतले. डॉक्टर, लिफ्ट आहे की जिना चढून जाणार? पांडू, जिन्याने. डॉक्टरांनी परत आकडेमोड केली व वाटीतील थोडे औषध काढून घेतले. डॉक्टर, आता शेवटच्या प्रश्नाचे उत्तर दे. घराच्या मुख्य दरवाजापासून टॉयलेट किती आहे? पांडू, जवळजवळ वीस फूट. डॉक्टरांनी परत काही आकडेमोडी केली व वाटीतील थोडे औषध काढले व म्हणाले, आता माझी फी आधी दे, मग औषधाचा हा ढोस घे आणि मग कुठेही न थांबता फटाफट घर गाठ. नंतर मला हळू फोन कर. पांडूनी तसंच केलं. अर्ध्या तासाने डॉक्टरांना पांड्याचा फोन आला. एकदम बारीक थकलेल्या आवाजात डॉक्टर म्हणाला, औषध तर उत्तम जालिम होतं हो तुमचं, पण तो कॅल्क्युलेटर काही ठीक ठीक करून घ्या हो. फक्त दहा फुटांनी हारलो ना मी. पांडूचे बाबा, अरे एक काळ हस असा होता की पाच रुपयात किराणा सामान, दूध, पाव आणि अंडी घेऊन यायचो. पांडू, बाबा आता ते शक्य नाही. आता दुकानात सी सी टी व्ही बसवले तो. हेडमास्तर, का रे पांडू, शाळेत यायला आज उशीर का केलास? पांडू, काय करणार, बाईक खराब झाली होती सर. हेडमास्तर, बसने येत येता येत नव्हतं का गधड्या? पांडू, मी म्हटलं होतं सर, पण तुमची मुलगी ऐकेल तर शपथ ना. गुरुजी, तुम तुझा जन्म कोणत्या वारी झाला? पांडू, मंगळवारी. पांडू, मास्तर तुमचा जन्म कोणत्या वारी झाला? गुरुजी, रविवारी. पांड्या, गप बस राव. मास्तर, रविवारी सुट्टी असती.